नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी मराठी व्याकरणावरती आणि व्याकरणावरची ही आपली आठवी व्हिडिओ मित्रांनो, शेवटची बोर्डाची प्रश्नपत्रिका. बघा मित्रांनो, या अगोदर आपण सात व्हिडिओ बनवलेले आहेत. सात व्हिडिओ जे आहेत त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो. या सातही व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक प्रश्नपत्रिका आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये व्याकरण घटक आणि भाषिक घटकावर विचारलेले सगळे प्रश्न बघितलेत. या आठ प्रश्नपत्रिका बघितल्या की तुमचा व्याकरणाचा प्रश्नच मिटला असं समजा, कारण सगळे प्रश्न रिपीट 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 होत राहतात. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, संपूर्ण बघा आणि नंतर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती ज्या तुम्हाला व्हिडिओ दिसतील त्या तुम्ही बघू शकताय. बघा या ठिकाणी आपण बघू शकतो की संपूर्ण तयारीच्या अनुषंगाने ही व्हिडिओ आहे. मार्च दोन हजार चोवीसच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे व्याकरण घटकावर आधारित प्रश्न विचारले होते ते सगळे आज आपण बघतोय. तर बघा या ठिकाणी पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं मला या ठिकाणी दिसतात पण लाईक खूप कमी आहे. प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेल बेलचं बटन पटकन दाबून टाका. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, आपल्याकडे पहिला जो प्रश्न आहे चौथ्यातला अ जो आहे, या ठिकाणी बघा ना प्रश्न चौथ्यातला अ, चौथा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, अ आणि आ. अ आणि आ. अ जो आहे तो व्याकरण घटकासाठी आठ मार्क, आ जो आहे तो भाषा अभ्याससाठी आठ मार्क, असे सोळा मार्क. इथे कुठलाही विद्यार्थी असू दे त्याला सोळा पैकी सोळा मार्क पडू शकतात. एकदम सिंपल आहे. बघा आता आपण बघूया, तुमच्या लक्षात येईल. आणि याच्यातला पहिला प्रश्न हा नेहमी समासावर आधारित असतो. याच्यामध्ये कधी जोड्या लावा, कधी समास ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. आता इथं जर बघितलं तीन त्रिभुवन, तीन भुवनांचा समूह, लक्षात घ्या ज्यावेळेस पहिलं पद गुणविशेषण येतं त्यावेळेस तो द्विगु समास होतो. कधीही गुणविशेषण आलं पहिलं पद की तो द्विगु समास होतो. पुरुषोत्तम हा बऱ्याचदा विचारला गेलेला प्रश्न, पुरुषोत्तम हा कर्मधारय समास समास. तर एकदम सिंपल आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. पुढे बघूया त्या ठिकाणी पुढचा मुद्दा जर आपण बघितला तर शब्दसिद्धी हा घटक आहे. शब्दसिद्धी घटक खूप सोपा आहे. त्याच्यामध्ये तीन प्रकारचे शब्द आहेत, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द. तर इथे पण दोन पैकी दोन मार्क आपल्याला मिळू शकतात. बघा या ठिकाणी बिन चूक, चूकच्या अगोदर बिन लागलाय, त्याच्यामुळे ज्यावेळेस अगोदर एखादा शब्द येतो त्यावेळेस आपण काय म्हणतो, त्याला उपसर्ग म्हणतो. उपसर्ग घटित शब्द म्हणजे चूकच्या अगोदर बिन लागलाय म्हणजे बिनचूक जो आहे तो उपसर्ग घटित शब्द आहे. बिनचूक उपसर्ग घटित शब्द. त्याच्यानंतर जमीनदार, जमीनच्या पुढे दार लागलाय म्हणजे जमीन आहे त्याच्या पुढे दार लागलाय म्हणजे प्रत्यय लागलाय, अशा प्रकारच्या शब्दांना आपण म्हणतो प्रत्यय घटित शब्द. मग इथं लिहायचं प्रत्यय घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आपण या ठिकाणी म्हणू शकतो, प्रत्यय घटित शब्द झालं. त्याच्यानंतर तिळतिळ आणि आंबट चिंबट हे दोन्ही शब्द अशा प्रकारचे जे शब्द आहेत त्यांना आपण अभ्यस्त शब्द म्हणतो. त्यामुळे तिळतिळ, आंबट चिंबट इथं येतील अभ्यस्त शब्द आहे. हे मित्रांनो एकदम सिंपल आहे, तुमच्या डोक्यामध्ये फिट झाला असेल. तुम्ही मागच्या पण व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओ बघून एकदम परफेक्टली अभ्यास करा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल व्याकरणाचा.
यानंतर पुढचा बघा मुद्दा आहे प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ जो अ जो आहे त्याच्यातला तिसरा जो प्रश्न आहे हा नेहमी वाक्प्रचारावर असतो आणि हे सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला मागे विचारलेल्या वाक्प्रचारामधलेच प्रचार वाक्प्रचार आहेत. बघा, कंठस्नान घालणे, हुकूमत गाजवणे, व्यथित होणे, आनंद गगनात मावणे, याची हे सगळेच्या सगळे जे काही प्रश्न आहेत ते या अगोदरच्या कुठल्या तरी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले, सगळेच्या सगळे. कंठस्नान घालणे हा चार पाच वेळा तरी आरामात येऊन गेला असेल. बघा, कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, ठार मारणे. ओके, भारतीय जवानांनी सीमेवर चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातले, संपला विषय, एकदम सोपं आहे. वाक्यात उपयोग करताना कंठस्नान घालणे याचा करायचा. शब्दाचा अर्थ म्हणजे वाक्प्रचाराचा अर्थ लिहायला एक मार्क, वाक्यात उपयोग करायला एक मार्क, असे दोन मार्क तुम्हाला मिळून जाईल. यापैकी कुठल्याही दोघांचा हुकूमत गाजवणे म्हणजे अधिकार गाजवणे, हुकूमत गाजवणे म्हणजे अधिकार गाजवणे, आणि मग त्याचा तुम्ही याचा तुम्ही वाक्यामध्ये उपयोग करू शकताय. व्यथित होणे म्हणजे खूप दुःखी होणे, याचा वाक्यात उपयोग करू शकताय. आनंद गगनात मावणे म्हणजे न मावणे म्हणजे खूप आनंदी होणे, खूप आनंद आनंद होणे. तर अशा प्रकारे शब्दा शब्दांचे अर्थ लिहायचे तर त्यांचे वाक्यामध्ये उपयोग उपयोग वाक्यात उपयोग करायचे. तर हुकूमत गाजवण्याचं कसं होऊ शकतं? स्वातंत्र्यपूर्व काळात जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेत इंग्रजांनी बराच काळ भारतीयांवर हुकूमत गाजवली. त्याचबरोबर व्यथित होणे म्हणजे खूप दुःखी होणे. गणेशला गणितामध्ये कमी गुण मिळाल्यामुळे गणेश खूप व्यथित झाला. त्याचबरोबर आनंद गगनात न मावणे, गणेशचा चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्यामुळे त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. अशा प्रकारे तुम्ही लिहू शकताय. ओके, तर पुढचा बघा, पुढचा मुद्दा या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे चौथ्यातला आ, शब्द संपत्ती. बघा, चौथ्यातला जो आ आहे तो भाषिक घटकांवर आधारित प्रश्न असतो आणि हा आठ मार्काला असतो. ओके, याच्यामध्ये काय शब्द संपत्ती हा घटक महत्वाचा आहे. पुढील शब्दांचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन ओळखा, वचन बोल, वचन बदला किंवा शब्द समूहासाठी एखादा शब्द लिहा, अशा प्रकारचे इथं प्रश्न असतात. तर याच्यामध्ये शब्दांचे समानार्थी शब्द, मार्ग म्हणजे बाबा रस्ता, जल म्हणजे पाणी, संपला विषय. ओके, एकदम सोपा आहे. मार्ग म्हणजे काय बाबा रस्ता, रस्ता, आणि जल म्हणजे पाणी. ओके, पाणी, नीर वगैरे, पाणी लिहा शक्यतो. त्याच्यानंतर पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. आता सुपीक, सुपीकच्या विरुद्ध नापीक, सुपीकच्या विरुद्ध नापीक, आणि ज्ञानीच्या विरुद्ध अज्ञानी, ज्ञानीच्या विरुद्ध आला अज्ञानी, संपला विषय, एकदम सिंपल विषय. त्याच्यानंतर पुढे बघूयात आपण पुढचा मुद्दा या ठिकाणी बघू. पुढे जर आपण बघितलं पुढील शब्दांचे वचन बदला. आता इथं तुम्हाला वचन बदलायचे. आता वचन बदलत असताना कशी भिंत, भिंती, भिंती अनेक वचन आहे, तर त्याचं एक वचन काय बाबा भिंत, त्याचं एक वचन भिंत. रस्ता एक वचन आहे, त्याचं अनेक वचन रस्ते. वचन बदलायचं, एक वचन असेल तर त्याचं अनेक वचन करायचं, अनेक वचन असेल तर त्याचं एक वचन करायचं, विषय संपला, जास्त काय टेन्शन नाहीये. पुढचा बघा, खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. म्हणजे ही जी अक्षर आहे याच्यापासून दोन अर्थपूर्ण. आता रखवालदार, याच्यापासून एक दार हा शब्द तयार होईल, त्याचबरोबर आपल्याकडे वाल हा शब्द सुद्धा तयार होतो, दार आहे, वाल आहे. त्याचबरोबर आपल्याकडे या ठिकाणी ख आणि ल घेऊन खल हा शब्द सुद्धा तयार होईल, ख ल, बघा या ठिकाणी ख ल या ठिकाणी तयार होईल. त्याचबरोबर आपल्याकडे र आणि वा घेऊन रवा सुद्धा तयार होईल, रवा होईल, वारपण होईल रवाच्या उलट केल्यावर. तर असे अनेक शब्द या ठिकाणी तयार होतात, अर्थपूर्ण शब्द, फक्त दोन लिहायचे, विषय संपला, जास्त टेन्शन घ्यायचं नाही ना द्यायचं नाही. आता या ठिकाणी लेखन नियमानुसार लेखन, इथं दोन गोष्टी असतात, कधी कधी चार चार शब्दांचे गट दिले जातील, त्याच्यातला एक अचूक शब्द ओळखायचा आहे. आता इथे काय करायचंय की कोणतीही दोन वाक्य सोडवायचे आहेत. इथं काय करायचंय, पुढील वाक्यातील लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखायचे आणि ते दुरुस्त करून पुन्हा लिहायचे. आता उदाहरणार्थ बघा, महर्षी कर्वे यांच्यामध्ये स्थिती प्र स्थितप्रज्ञाची लक्षणे होती. आता याच्यामध्ये महर्षी हा शब्द असा आपण लिहित नाही, महर्षी आपण असा लिहितो, महर्षी, ओके, असा लिहितो आपण. मग महर्षी कर्वे यांमध्ये असं आपण लिहू, कर्वे यांमध्ये म्हणजे यांच्यामध्ये आपण जर बघितलं यांमध्ये स्थिती स्थित प्रज्ञाची, स्थित हा शब्द आपण कसा लिहितो, असा लिहितो, स्थित प्रज्ञाची. बघा या ठिकाणी स्थित प्रज्ञाची, स्थित प्रज्ञाची, स्थित प्रज्ञाची आणि मग पुढे लक्षणे होती, लक्षणे होती, लक्षणे होती. आता हे जर लिहिलं की त्याच्यानंतर आपण काय करायचं की बाबा जे शब्द आपण अचूक लिहिलेले आहेत दुरुस्त करून, महर्षी आणि स्थित प्रज्ञाची, तर या ठिकाणी या शब्दांच्या खाली आपल्याला अक्ष रेषा मारायच्या आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला हे सोडवता येईल, एकदम सिंपल विषय. आता इथे जर बघितलं पावसाळ्यात दिशा पुसर, पुसर इथं धुसर असेल, पावसाळ्यात दिशा धुसर, तर इथं पुसर नसायला पाहिजे, धुसर असायला पाहिजे. पण ते लिहिताना दिशा जो आहे तो आपण काय लिहितो, असा लिहितो दिशा, ओके, आणि धुसर आपण असं लिहितो, दुसरा उकार धुसर, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघा महाराष्ट्र ही, ही आपण कसं लिहितो, असं लिहितो ही. आणि संतांची भूमी, भूमी शब्दामध्ये हा दुसरा उकार पाहिजे आपल्याला, ओके, असा आपला भूमी असणार आहे. त्याच्यानंतर शनिवारी, आता शनिवार कसा असतो आपला, असा असतो शनिवारी, ओके, शनिवार असा होतो. दुपारी साडेबाराची वेळ होते. आता शनिवारी दुपारी साडेबाराची वेळ होते. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर दुपारी, आता या ठिकाणी मला असं वाटतंय शनिवारी दुपारी साडेबाराची वेळ होती, तर दुपारी बरोबरच आहे, काय विषय नाही, बस दुपारी साडेबाराची वेळ होती. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपण लिहू शकतो, एकदम सो सोपं आहे. बघा पुढे आपण प्रश्न क्रमांक चौथ्यातला हा पुढचा जर तिसरा बघितला तर विरामचिन्ह. कधी कधी काय होतं, एखादं वाक्य दिलं जातं, त्या वाक्या चुकी त्या वाक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने विरामचिन्ह दिलेले असतात, तर ते दुरुस्त करून लिहा असं असतं. आणि कधी कधी अशी विरामचिन्ह दिलेले असतात ते आपल्याला लिहायचे. तर इथे बघा याला आपण म्हणतो स्वल्पविराम, हे आपल्याकडे स्वल्पविराम आहे आणि इथं दुहेरी अवतरण चिन्ह आहे. ठीक आहे, एक दुहेरी अव-, अवतरण चिन्ह, स्वल्पविराम आणि एक दुसरं आहे दुहेरी अवतरण चिन्ह. आता या ठिकाणी पुढचा बघा मुद्दा, पुढचा जो प्रश्न आहे तो इथे दुहेरी अवतरण चिन्ह आपण लिहू. पुढचा बघा टॅक्स म्हणजे कर, पारिभाषिक शब्द ओळखा. तर खूप सोपं आहे, दोन इंग्रजी इंग्रजी शब्द दिले जातील, त्यांचे मराठीत अर्थ लिहायचे, पारिभाषिक शब्द लिहा. अं, त्याच्यानंतर एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन, एक्झिबिशन म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू शकतो प्रदर्शन. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो, अं, या सर्व प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. अशा प्रकारे व्याकरण घटक आणि भाषा अभ्यास घटक यावरचे प्रश्न जे आहेत ते आपण सोडवू शकतो. तर खूप सोपे असतात हे प्रश्न. जर तुम्ही मागच्या काही प्रश्नपत्रिका बघितल्या तर तुमचा सगळा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेची तयारी करायची असेल तर जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. तर सर्व विषयांच्या जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही गुगलला जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करू शकता तर ते आपण बघूयात आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन की कशा प्रकारे तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता पी डी एफ फाईलमध्ये. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस हे नोट्स आहे. तर नोट्सवर जर क्लिक केलं तर I am P notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका दिसतात मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली दोन हजार तेवीसच्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या P D F file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची पी डी एफ फाईल बघा तुम्हाला इथं दिसेल. ही पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.